नमस्कार, के टेन न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आज के टेन रूमच्या के टेन न्यूजच्या रूममध्ये आपल्यासोबत आहेत वरिष्ठ पत्रकार, पुण्यनगरीचे शहादा प्रतिनिधी, त्याचप्रमाणे व्हॉइस ऑफ मीडियाचे शहादा तालुका अध्यक्ष रुपेशजी जाधव. नुकत्याच लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसचे मतदान तेरा मे रोजी झालेले आहे आणि त्या संदर्भात वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलेलं आहे. नंदुरबार जिल्ह्यातून, नंदुरबार लोकसभा क्षेत्रातून ॲडव्होकेट गोवाल पाडवी काँग्रेसकडून, तर भाजपाकडून डॉक्टर हिना गावित या उमेदवार रिंगणात होत्या. त्यामुळे ही लढत चुरशीची होणार अशी शक्यता वर्तवण्यात आली होती आणि तेरा मेच्या मतदानाच्या दिवशी ते चित्र देखील पाहायला मिळाले. दोन्ही गटांकडून पूर्ण प्रयत्न करण्यात आले. अगदी अटीतटीची लढत आपण म्हणू शकतो त्या पद्धतीने होणार यात शंका नाही. परंतु हे सर्व घडत असताना मतदानाच्या आधी जी परिस्थिती होती, राजकीय परिस्थिती, भारतीय जनता पार्टी किंवा congres यांच्या राजकीय घडामोडी या थोड्या वेगळ्या होत्या आणि प्रत्यक्षात मतदानाच्या दिवशी त्याचा परिणाम काय झाला याविषयी आपण आपले जे पुण्यनगरीचे प्रतिनिधी आहेत रुपेशजी जाधव यांच्याकडनं जाणून घेऊ. रुपेशजी, मला सांगू शकता का आपण की याआधी म्हणजे निवडणुकीच्या आधी किंवा ज्यावेळेस प्रचार सुरू होता त्यावेळेस जे प्रचाराच्या ज्या फायरी झाडल्या गेल्या, ज्याप्रमाणे प्रचार करण्यात आला एकमेकांविरोधात, तर ती परिस्थिती काय होती आणि ज्यावेळेस मतदान झाले त्या दिवसाची परिस्थिती काय होती, आपल्याला काय वाटतं?
आधी तर लोकसभा नंदुरबारसाठी काँग्रेसकडून बऱ्याच दिवसांपर्यंत उमेदवारासाठी चाचपणी सुरू होती. काँग्रेसला आधी उमेदवार मिळत नाही अशा मोठमोठ्या प्रचार, मोठमोठ्या वल्गना किंवा मोठमोठ्या गोष्टी या पूर्ण लोकसभेत सुरू होत्या. त्यामुळे भाजपाचा उत्साह हा द्विगुणित होता. के सी पाडवी हे हिना गावितांसमोर उमेदवार म्हणून येतील हे बऱ्याच लोकांचं भाकीत पण होतं. मात्र के सी पाडवींनी आपली भूमिका ऐन उमेदवारीच्या वेळेस त्यांनी बदलली आणि त्यांचे सुपुत्र ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांना काँग्रेस पुढं एक उमेदवार दिला. काँग्रेसच्या उमेदवारीत रजनी नाईक नवापूरहून आणि नंदुरबार म्हणजे अक्राणीच्या असली येथून विद्यमान आमदार के सी पाडवी यांचे सुपुत्र ॲडव्होकेट गोवाल पाडवी या दोघांपैकी काँग्रेस कोणाला तरी आता उमेदवारी देईल आणि ते उमेदवार हिना गावितांपुढं टिकाव धरतील का, हा एक मोठा चर्चेचा विषय ठरला. व गोवाल पाडवी असो का रजनी नाईक असो, या हिना गावितांपुढे टिकणार नाही हे मतदारांनाही वाटत होतं आणि भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनाही आणि विद्यमान भाजपाचे आमदार असो किंवा स्वतः हिना गावित असो किंवा आदिवासी विकास मंत्री माननीय डॉक्टर विजयकुमार गावित साहेब असो, भाजपाचा उत्साह हा उमेदवार मिळत नसून काँग्रेसला त्यामुळे जास्त वाढला होता. मात्र काँग्रेसच्या गटात अतिशय शांतता होती आणि ऐन वेळेस काँग्रेसने गोवाल पाडवी ह्या नवयुवकाला नंदुरबार जिल्ह्यासाठी उमेदवारी देऊन एक मोठा पर्याय काँग्रेसने उभा केला. हिना गावितांचा जो कार्यकर्त्यांचा कार्यकर्त्यांची फळी किंवा ह्या परिसरातील नेत्यांची फळी भाजपाची, त्यांना गोवाल पाडवी हा नवीन चेहरा आहे, याला जिल्ह्याबद्दल माहिती नाही, लोकसभेबद्दल माहिती नाही, अशा अनेकशा प्रचारातल्या फेऱ्यांमध्ये त्यांच्यावर फैरी झाडल्या गेल्या. नवीन उमेदवार आहे, याला तर असंच आपण हरवू म्हणून बऱ्याचशा भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी अगदी शांतपणे संत गतीने आपले कार्य प्रचाराचे ना मतदारांपुढं जाण्याचे हे सुरू ठेवले. मात्र काँग्रेसने तसं न करता जसा उमेदवार दिला गेला तसाच उमेदवाराने एकीकडनं एक एक गाव, एक एक पाडा, एक एक तालुका, तिथली शहरं ही पिंजण्याचे काम सुरू केले. गोवाल पाडवींनी आमच्या माहितीनुसार सकाळी सात पासून तर रात्री उशिरापर्यंत अनेक गावं, खेडी, पाडे ही सगळी पिंजून काढली. जसे जसे दिवस अर्ज दाखल करण्याचे व उमेदवारीचे जवळ यायला लागले तसा तसा काँग्रेसच्या गटात उत्साह वाढत गेला. त्यामुळे भाजपाच्या गटातील अंतर्गत वाद हे पण वाट्यावर यायला लागले. त्यामुळे भाजपाची पकड थोडी थोडी कमजोर व्हायला लागली असं मला वाटतंय आणि काँग्रेसची पकड ही वाढायला लागली. त्यामुळे काँग्रेसमध्ये नवीन उमेदवार, नवीन चेहरा, बिनडागी चेहरा, त्याच्यामुळे काँग्रेसच्या मागे युवकांचाही मोठा पाठिंबा वाढत गेला व काँग्रेसला ती बाजू जमेची ठरत गेली.
बरोबर. म्हणजे निवडणुकीच्या पूर्वी भारतीय जनता पार्टीच्या वतीने हिनाताई गावित ज्या दोन टर्म पासून संसद रत्न आणि खासदार राहून चुकलेले आहेत त्यांना लीड मिळेल, तो चार ते साडेचार लाखाचा लीड मिळेल अशी अपेक्षा त्यांना होती. परंतु ऐन वेळेस के सी पाडवींनी निर्णयात बदल घेऊन ॲडव्होकेट गोवाल पाडवी हे ज्यांचे चिरंजीव आहेत त्यांना उभे केल्यामुळे एक मोठं आव्हान त्यांच्यासमोर आलं. कारण एक नवा चेहरा आणि तो नव्या चेहऱ्याकडनं लोकांच्या अपेक्षा वाढल्या. आणि त्यातल्या त्यात शहादा शहरातून अभिजित पाटील व त्याचप्रमाणे मुन्नादादा रावल यांनी अचानकपणे बंड करून काँग्रेसला सपोर्ट करायला सुरुवात केली. त्यामुळे एक मोठा फरक त्या ठिकाणी जाणवतो. तर तुम्ही मला सांगू शकता की ही निवडणूक पूर्वीची म्हणजे मतदानापूर्वीची स्थिती होती, परंतु मतदानानंतर यामध्ये बरेचसे बदलाव झाले की मतदानाच्या वेळी नेमकं काय घडलं आणि आता मतदानानंतर लोकांचे काय मत आहे, कोणाबद्दल काय मत आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आपल्या कार्यकाळात केलेली विकास कामे, लाभार्थींचा दिलेला लाभ आणि सुरुवातीला जयपाल सिंह रावल म्हणजे मुन्नादादा आणि अभिजित मोतीलाल पाटील अभिजित दादा हे दोघं लोक आधी गावित साहेबांसोबत होती आणि त्याच्या आधी दोन हजार एकोणावीसमध्ये ही लोक सोबत असताना शहाद्याचे दीपक पाटील, मकरंद पाटील हे लोक त्यांच्या विरोधात होती. त्यानंतर आता ही लोक दीपक बापू आणि प्राचार्य मकरंद पाटील सर ही आता गावित साहेबांसोबत आहे आणि चंदू भैया, मुन्ना दादा आणि अभिजित दादा यांनी विरोधाची भूमिका घेतली आणि विरोधातून बंड केल्यामुळे त्याचा परिणाम साहजिकच मतदारांवर झाला. मात्र गावित साहेबांची केलेली विकास कामं, हिना गावितांची झालेली कामं याची जमेची बाजू घेऊन भाजपाने खंबीर असं आपलं नेतृत्व समोर ठेवून आणि मोदी की गॅरंटी, मोदींची गॅरंटी, मोदींची सभा ही सुद्धा मतदारांवर परिणामकारक ठरली. मात्र अभिजित पाटील आणि मुन्ना रावल यांनी पुकारलेला बंड आणि त्यांनी जे रणरण करून जो मतदारांना नवीन उमेदवारासंदर्भात दिलेला आकर्षण आणि केलेला विरोध हा पण मतदारांवर परिणामकारक ठरला.
नक्कीच, म्हणजे शहाद्यासाठी तरी आपण म्हणू शकतो की काँग्रेसच्या पारड्यात कदाचित जास्त मतदान होऊ शकतं असं आपण म्हणू शकतो. त्याच पद्धतीने जर आपण धडगावचा विचार केला सर, धडगावला गणेश पराडके आणि विजय पराडके हे दोघं मातब्बर जे तीस वर्षापासून के सी पाडवी यांच्या विरोधात होते, पण अचानकपणे गोवाल पाडवी यांना संधी दिल्यामुळे काहीतरी राजकीय समीकरणं जुळल्यामुळे ते सो, सोबत आले आणि गणेश पराडके आणि विजय पराडके यांनी गोवाल पाडवी यांना पूर्णपणे मदत केली. त्यामुळे त्या ठिकाणी देखील मतदानावरती जे भारतीय जनता पार्टीचं मतदान आहे त्याच्यावरती काही फरक जाणवला का, काय तुम्हाला वाटतं?
बरोबर सर. नंदुरबार जिल्हा परिषदेचे सभापती गणेश पराडके व उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनाचे माजी जिल्हा प्रमुख गणेश पराडके आणि त्यांचे ज्येष्ठ बंधू विजय पराडके यांच्या के सी पाडवी यांच्यासोबत येणं म्हणजे निश्चितच हे काँग्रेसला फायदेशीर ठरणार आहे.
बरोबर, म्हणजे काँग्रेसच्या गटामध्ये काँग्रेसकडनं मतदान वाढणार धडगावमधनं ही अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. तसंच शिरपूर शहराचा जर आपण विचार केला, शिरपूर भागाचा, तर त्यामध्ये अमरीशभाई आणि तुषार रंधे यांनी भारतीय जनता पार्टीसाठी एक चांगलं काम त्या ठिकाणी केलेलं आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या पारड्यामध्ये अधिक मतदान त्या ठिकाणी पडेल, कारण के सी पाडवींचा निवडणूक झाल्यानंतर के सी पाडवी कधी तिकडे फिरकलेच नाही असा आरोप तिकडे शिरपूरच्या जनतेचा होता, तर त्याचा काही परिणाम या ठिकाणी होईल का असं काय वाटतं तुम्हाला?
के सी पाडवींवर वारंवार त्यांच्या विधानसभा क्षेत्रातूनही हे आरोप होत असतात की के सी पाडवी हे कधीच असलेला सापडत नाही.
तर नंदुरबारला तर मिळूनच येत नाही व कधी ते फोन पण उचलत नाही. हे आरोप कायमच त्यांच्यावर होत असतात आणि ते जनतेचे आरोप आहेत. जनतेचे आरोप असल्यामुळे ते सत्यही असू शकतात. तसंच शिरपूर येथे माजी शिक्षण मंत्री अमरीशभाई पटेल यांचं मोठं व वर्चस्व शिरपूर तालुक्यावर आहे आणि ते तिथले भाग्यविधाते आहेत, ते न नाकारण्यासारखी गोष्ट आहे. त्याच्यासोबतच तुषार रंधे हे भाजपाचे लोकसभा प्रमुख म्हणून त्यांच्यावर मोठी जबाबदारी देण्यात आली होती आणि ती जबाबदारी त्यांनी चांगल्याच पद्धतीने पार पाडली आहे. आणि अमरीशभाईंचा ऐकणारा हा शिरपूर तालुक्यातील म्हणा का शिरपूर शहरातील ऐकणारा मोठा मतदारांचा गटही आहे आणि त्यांच्यावर लोकांचा विश्वासही आहे. ते कुठल्याही पक्षात असले तरी लोक त्यांच्याकडे बघून त्या पक्षाकडे मतदान करत असतात. निश्चितच भाजपाला तेथून मोठा लीडही मिळणार आहे.
आणि आपण जर विचार केला, ठीक आहे, शिरपूरमधनं भाजपाला लीड मिळणार, परंतु दुसरीकडे आपण नवापूरचा जर विचार केला तर नवापूरमध्ये जास्त करून जर आपण विचार केला तर डिलिस्टिंगचा जो प्रश्न आहे, आरक्षणाचा मुद्दा आणि डिलिस्टिंग, तर याचा काय परिणाम, कारण नवापूरमध्ये सर्वाधिक मतदान या ठिकाणी नंदुरबार लोकसभेमधनं झालेलं आहे, तर त्याचा काही परिणाम भारतीय जनता पार्टीला भोगावा लागू शकतो का असं तुम्हाला वाटतं?
सर, जर आपण सगळ्या विधानसभांचं नंदुरबार लोकसभेसाठी जर मतदान पाहिलं तर ऐंशी टक्क्यांच्या वरती नवापूर मतदार विधानसभा मतदारसंघातून मतदान झालं आहे. निश्चितच तिथं आदिवासी मतदान पण खूप मोठ्या प्रमाणात आहे, ख्रिश्चन मतदानही आहे आणि मुस्लिम मतदान पण आहे. व दुसरा विषय असा आहे की काँग्रेसला प्रत्येक वेळेस नवापूरने लीड दिला आहे, ह्या वेळेसही तिथं लीड मिळालाच असेल. मात्र तिथं माजी खासदार स्वर्गीय माणिकराव दादा गावित यांचे चिरंजीव भाजपाकडून भरत गावित होते आणि त्यांनीही बरंचसं काम भाजपाचं केलेलं आहे अशी चर्चा सध्या लोकसभेत सुरू आहे. तर भाजपालाही तिथं चांगलं मतदान मिळेलच, पण मात्र तिथून काँग्रेसला लीड असणार एवढं न नाकारण्यासारखं आहे.
म्हणजे आपण जर बघितलं एकंदरीत चित्र तर सगळीकडे हा अटीतटीचा सामना दिसून येत आहे. आता तसंच जर आपण विचार केला तर नंदुरबार शहराविषयी चंद्रकांत रघुवंशी चंदू भैया यांनी सुरुवातीपासूनच गावित फॅमिलीचा विरोध या लोकसभा निवडणुकीनंतर सुरू केलेला आहे. काही कारणं असतील त्यामागे बराचसा त्यांच्या कामांबाबतीचा विषय आहे. तर आपण जर ते समजून घेतलं, चंदूभैयांचं राजकारण आणि चंदूभैयांचं नंदुरबार शहरावरती असलेलं वर्चस्व, यामध्ये तुम्हाला काय वाटतं, नंदुरबार शहरातून काँग्रेसच्या पारड्यात जास्त मतदान पडेल का bjp साठी असेल, तुम्हाला काय वाटतं?
चंद्रकांत रघुवंशी यांनी सुरुवातीपासूनच जशी लोकसभेची बिगुल वाजली तेव्हापासून चंद्रकांत रघुवंशी हे भाजपावर नाराजच होते असं मतदारातून आणि जाणकारातून बोललं जात होतं. त्यात सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की चंदूभैया आणि डॉक्टर विजयकुमार गावित हे राजकीय विरोधक मानले जातात. मात्र गठबंधन आहे शिंदे सरकारातून आज चंदूभैया हे त्या सेनेत प्रवेश करून त्यांच्या सोबत आहेत, त्यांचे जबाबदार पदाधिकारी आहेत, त्यांचे चिरंजीव राम रघुवंशी हे त्या शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष आहेत. मात्र भाजपाचं गावित साहेबांनी नंदुरबार जिल्ह्यात केलेली विकास कामं आणि नंदुरबारसाठी केलेली कामं ही पण न नाकारण्यासारखी आहेत. ह्या लोकसभेत ह्या वेळेस congres पक्षाकडून डिलिस्टिंग आणि संविधान बचाव, देश बचाव ह्या घोषणा आणि ह्या प्रचाराला प्रामुख्याने फ्रंटलाईनवर ठेवून, जसं पुढे ठेवून यांनी प्रचाराचा बिगुल वाजवला आणि तसाही प्रचार त्यांनी केला. त्याचा परिणाम भाजपाला निश्चितच भोगावा लागणार होता. मात्र चंदूभैयांची भूमिका ही सुरुवातीपासूनच भाजपासाठी संशयास्पद होती. अनेक बैठकी पण झाल्या व विद्यमान उमेदवार डॉक्टर हिनाताई गावित यांनी चंदूभैयांच्या घरी जाऊन त्यांच्याशी चर्चा करून प्रचाराच्या सुरुवातीला त्यांच्याशी फोनवर बऱ्याचदा बोललं गेलं आहे असं भाजपातून बोललं जात होतं. मात्र अचानक एका दिवशी बातमी आली की हिनाताई ह्या चंदूभाईंच्या घरी पोहोचल्या आणि त्यांचं बऱ्याच वेळ चर्चा झाली, चंदूभाईंची मनधरणी पण त्यांच्याकडून करण्यात आली आहे असं बोललं जात होतं. मात्र नंदुरबारमधून गेल्या वेळेस दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला भाजपाला लीड मिळाला आहे आणि ह्यावेळेस भाजपाला नंदुरबार शहरातून आणि ग्रामीण भागातून लीड मिळेल असं मतदारांकडून आणि जाणकारांकडून बोललं जात आहे.
त्याच पद्धतीने आपण विचार केला की अक्कलकुवा, तळोदा आणि त्यानंतर साक्री. साक्रीमधनं आमदार मंजुळा गावित यांनी प्रयत्न केले भारतीय जनता पार्टीसाठी. तळोद्यातनं आमदार राजेश पाडवी आहेत, अक्कलकुव्यावरनं आमशादादा पाडवी आहेत. तर याचा काही परिणाम म्हणजे काही मोठं गठ्ठा मतदान हे bjp च्या पारड्यात पडेल का? congresला त्या ठिकाणी काही धक्का बसू शकतो का असं तुम्हाला वाटतं?
सर, याच्यात विषय असा आहे की ह्यावेळेस नेत्यांची किंवा राजकीय पक्षांची किंवा पदाधिकाऱ्यांची लोकसभेत निवडणूक ह्यावेळेस लढली गेली हे असं काही कुठून बऱ्याच ठिकाणाहून दिसून आलं नाही. ह्यावेळेस मतदारांनीच मतदाराशी केलेली ही निवडणूक किंवा त्यांची आपसातली ही निवडणूक वाटत होतं. कारण काही ठिकाणी नाराजीचा सूर तर काही ठिकाणी आनंदाचा सूर होता. याच्यात परिस्थिती म्हटली गेली तर मतदारांकडून पण मतदानाच्या पेटीतून रोष व्यक्त केला गेला असेल किंवा आनंद व्यक्त केला गेला असेल, आता ते चार जूनच्या दिवशी स्पष्ट होणार आहे. मात्र ज्या त्या विधानसभेत प्रत्येक पदाधिकाऱ्याने त्यांच्या आमदारांनी त्या त्या पक्षाने दिलेल्या जबाबदाऱ्या या मोठ्या प्रमाणात पार पाडल्या जात होत्या. त्यात साक्रीच्या विधानसभेचा विचार केला गेला तर साक्रीनेही गेल्या वेळेस congresला लीड दिला होता. माहिती मिळाली आम्हाला अशी आहे की तिथूनही ह्यावेळेस congresला लीड मिळणार आहे. नवापूरचा विचार केला गेला तर नवापूरने पण तिथून congresला गेल्या वेळेस लीड दिला होता, पण यावेळेस नवापूरमध्येही बऱ्याच ठिकाणी भाजपाने जोर धरला आहे असं बोललं जात आहे.
धडगाव धडगावमधून पण ह्यावेळेस काँग्रेसला चांगल्या पद्धतीने लीड मिळणार आहे. तसंच शहादा तळोदा म्हटलं गेलं तर शहादा तळोद्यातून भाजपाला लीड मिळणार आहे. शिरपूरमधून भाजपाला लीड मिळणार आहे. एकंदरीतच खूपच चुरशीची निवडणूक आहे आणि या निवडणुकीत कुठल्या उमेदवाराला कौल मिळेल हे आता सांगणं सध्या तरी शक्य नाही किंवा त्याचे अंदाज आपण बांधू शकतो.
बरोबर, म्हणजे आपण जर सर्वत्रिक विचार केला तर या ठिकाणी congres बाजी मारणार का भारतीय जनता पार्टी बाजी मारणार हा प्रश्न उपस्थित होतो. आता सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे आपल्या शहादा शहराविषयी जर विचार केला तर या ठिकाणी पशुसंवर्धन सभापती हेमलता शितोळे यांच्यामुळे भारतीय जनता पार्टीचे मतं वाढणार का कमी होणार? कारण जनतेमध्ये जी चर्चा आहे त्यामध्ये शहादा शहरामध्ये, शहादा परिसरामध्ये हेमलताताई शितोळे यांनी जो त्यांचा हस्तक्षेप bjp मध्ये झालेला आहे त्या माध्यमातून मतं कमी होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे, तर त्यातून तुम्हाला काय वाटतं?
सर, विषय असा आहे याच्यात की हेमलता शितोळे या जिल्हा परिषदेच्या कृषी सभापती जरी असल्या तर त्या काँग्रेसच्या तिकिटावरून निवडून आल्या आहेत आणि विशेष म्हणजे त्यांच्याशी बऱ्याचदा चर्चा केल्यानंतर नंदुरबार जिल्ह्यासाठी गावित साहेब ज्या पक्षात असले त्यांचे पदाधिकारी त्या पक्षातून काम करतात, मग ते कुठल्याही पक्षाचे असो. इथं भाजपात गावित साहेब जरी असले तरी गावित सेना म्हणून एक वेगळी फळी काम करत असते. ती गावित सेनेच्या फळीतील हेमलता शितोळे ह्या पण एक मोठ्या कार्यकर्त्या आहेत. हेमलता शितोळे ह्या जिल्हा परिषदेच्या कृषी सभापती आहेत. त्या म्हसावद गटातून काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आल्या आहेत. गावित कुठल्याही पक्षात असले तर त्यांच्या अतिशय निकटवर्तीय काही लोक आहेत, त्यातल्या हेमलता शितोळे आहेत. ह्या गावितांच्या टीमच्या आहेत. त्या जरी काँग्रेसच्या असल्या तरी ह्या लोकसभेच्या निवडणुकीत त्या सक्रिय भाजपाचं काम करत आहेत. ते व त्यांचे पती उद्योजक शशिकांत पाटील हे दोन्ही निवडणूक जाहीर झाल्यापासून हिनाताईंना जेव्हापासून तिकीट मिळालं आहे तेव्हापासून हे जोरात कामात लागले आहे. यांच्यासोबत शहाद्याचे ज्येष्ठ दीपक पाटील व त्यांचे बंधू प्राचार्य मकरंद पाटील, येथील विद्यमान आमदार राजेश पाडवी यांची टीम ही भाजपासाठी जोरदार तयारीला लागली आहे. त्यासोबतच काँग्रेसकडून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे जिल्हाप्रमुख अरुण चौधरी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील व तापी परिसरातील माजी जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष जयपाल सिंग रावल उर्फ मुन्ना दादा यांचीही टीम काँग्रेसकडून जोरात कामाला लागली आहे. शहाद्यातून तरी भाजपा आणि congres यात नेत्यांची टक्कर ही जोरात सुरू आहे. यात मतदानाचा आत्तापर्यंत दोन हजार एकोणावीसला भाजपाला लीड गेला आहे शहाद्यातून, तालुक्यातून, या विधानसभेतून. यावेळेस भाजपाला या हेमलता शितोळे या व यांच्यासोबत असलेली टीम यांच्या एकंदरीत कामाचा आढावा घेतला असता भाजपाला ह्यावेळेस शहाद्यातून तरी लीड मिळेल.
ओके, म्हणजे हेमलता शितोळे जी का ज्या काँग्रेसवरनं निवडून आलेल्या आहेत आणि एक जर मुद्दा लक्षात घेतला की ही डॉक्टर गावितांची एक वेगळी फळी काम केली, त्यांनी काम केले वेगळ्या फळीने, म्हणजे भाजपा न धरता फक्त गावितांच्या फळीने काम केलं असं म्हणता येईल का? कारण की तुम्ही ज्या पद्धतीने सांगतायत की बुवा एक वेगळी फळी आहे गावित साहेबांची जे काम करतात, म्हणजे त्यामध्ये भाजपामध्ये आहेत गावित साहेब कोणत्या पक्षात आहेत त्या व्यतिरिक्त ते काम करतात आणि कदाचित त्यांच्या निवड भाजपाचे वोट मतदार वाढवण्याचं काम त्यांनी केले असं तुम्हाला वाटतं?
निश्चितच सर, निश्चितच.
बरं, त्याच पद्धतीने जर आपण विचार केला की तळोदा, अक्कलकुवा आणि साक्री या तिघं भागाचा जर विचार केला मतदानाच्या बाबतीत तर तुम्हाला काय वाटतं? समजा तळोद्यामध्ये आमदार राजेश पाडवी, त्याचप्रमाणे अक्कलकुव्याला म्हटलं तर आमदार आमशा पाडवी आणि साक्रीमधून आमदार मंजुळा गावित यांच्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
सर, एकंदरीत जर विचार केला तर नंदुरबार लोकसभा मतदारसंघ हा दोन नद्यांचा किनाऱ्यावरून ओळखला जातो. तापीचा किनारा आणि गोपाई गोमाई नदीचा किनारा, या दोन्ही किनाऱ्यांवरतील नेत्यांची चुरस आणि मतदारांचा आतला कौल ह्यावेळेस कोणाच्या पारड्यात जाईल हे सांगणं सध्या तरी अशक्य आहे, कारण लढत एवढी चुरशीची झाली आहे. त्यात काँग्रेसकडून शिवसेनेचे अरुण चौधरी म्हणा किंवा गावितांसोबत असलेले मागील अभिजित पाटील, जयपालसिंह रावल व आत्ता गावितांसोबत असलेले दीपक पाटील, प्राचार्य मकरंद पाटील आणि हेमलता शितोळे, आता यांच्यासोबत असलेले पदाधिकारी आणि यांच्या टीमने अंतर्गत कुठली कुठली पॉवर वापरून मतदान त्यांच्या पालड्यात ओढून आणलेलं आहे हे आता चार तारखेला आपल्याला स्पष्टच होणार आहे.
बरोबर. आपल्यासोबत होते ज्येष्ठ पत्रकार रुपेश जाधव. आपण त्यांच्याकडनं एक निवडणुकीसंदर्भातलं, लोकसभा निवडणुकीसंदर्भातलं विश्लेषण ऐकून घेतलं. याच पद्धतीने आपण यानंतरही काही ज्येष्ठ पत्रकार व सामाजिक कार्यकर्ते, त्याचप्रमाणे राजकीय पक्षाचे जे ज्येष्ठ आहेत त्यांच्याकडनं आपण मार्गदर्शन विश्लेषण घेऊन घेणारच आहोत. तर यातून एकच निष्कर्ष लक्षात येत आहे की आज ज्या पद्धतीने तेरा मे रोजी मतदान झाले त्याच्या आदली आधीची परिस्थिती व त्यानंतरची परिस्थिती लक्षात घेता निवडणुकीच्या निकालाच्या बाबतीत सर्वांच्या मनात एक संभ्रम आहे. कारण की आता स्पष्टपणे असं सांगता येत नाही की ॲडव्होकेट गोवाल पाडवी काँग्रेसचे उमेदवार निवडून येतील का भाजपाच्या हिनाताई गावित या निवडून येतील. कारण आधीच्या ज्या निवडणुका होत्या त्यामध्ये स्पष्ट चित्र दिसून यायचं की कोण निवडून येणार आहेत. म्हणजे सहजासहजी एक सामान्य माणूस त्यावरती जर विचार केला तर त्याला ते लक्षात येत होतं की आता कोण निवडून येणार आहे. परंतु आताची जी ही निवडणूक झाली यामध्ये खरोखर एक चुरस, एक टक्कर आपल्याला दिसून येत आहे. के टेन न्यूज मराठीसाठी विजय पाटील, नंदुरबार.